यज्ञदान तपः कर्म स्वाध्याय निरतो भवेत् एष एव हि श्रुत्युक्तः सत्यधर्म सनातनः सत्यधर्म सनातनः एष आदेशः एष उपदेशः एतद अनुशासनम. सर्वांना नमस्कार. दोन प्रकारचे यज्ञ आहेत. एक म्हणजे नित्य यज्ञ आणि दुसरा नैमित्तिक यज्ञ. नित्य यज्ञ म्हणजेच वेदांनी सांगितलेला अग्निहोत्र यज्ञ की ज्याचं आचरण आपल्याला नेहमीच करायचं आहे. आणि हा यज्ञ अत्यंत कमी वेळात होणारा आणि छोट्या स्वरूपाचा, म्हणजे त्याचं दिसताना छोटं स्वरूप आहे, परंतु त्याचं फलप्राप्ती ही महायज्ञाप्रमाणेच होते असं वेदांनी सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कुटुंब करू शकतो. प्रत्येक जाती, संप्रदाय, धर्म, स्त्री पुरुष आणि प्रत्येक दिवशी केला जाणारा असा हा यज्ञ आहे, ज्याचंच नाव आहे अग्निहोत्र यज्ञ. आणि हा यज्ञ आपल्याला नित्य आचरण करायचा आहे, न चुकता नित्य आचरण करायचं आहे. एखाद दिवस आपण बाहेरगावी असो आणि काही अपरिहार्य कारणाने जमला नाही तरी काही हरकत नाही, परंतु जसं आपण रोज आंघोळ करतो, रोज जेवण जेवतो, त्याचप्रकारे हा आपल्याला रोजच करायचा आहे. हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं प्रधान स्वधर्म आहे. आणि ह्या स्वरूपात हा यज्ञ नित्य अग्निहोत्र यज्ञ हा आपल्याला वेदांनी सांगितलेला आहे. आणि भगवद्गीता अध्याय तिसरा कर्मयोगमध्ये सुद्धा चौदाव्या आणि पंधराव्या श्लोकामध्ये ते सांगितलेलं आहे की यज्ञ आचरण केलं असता यज्ञ आचरण केलं असता सृष्टीचं चक्र व्यवस्थित चालू राहतं. तर आता सृष्टीचं चक्र व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला नेहमीच यज्ञ करणं आवश्यक आहे आणि ते आपलं कर्तव्य आहे, प्रधान कर्तव्य आहे असं आपल्याला गीतेत सांगितलेलं आहे, संत ज्ञानेश्वरांनीही सांगितलेलं आहे. तर ते नेहमी करणारा यज्ञ जो आहे तोच नित्य अग्निहोत्र यज्ञ, ते आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक व्यक्तीने करायलाच पाहिजे असा वेदांचा आदेश आहे. आता दुसरा आहे की नैमित्तिक यज्ञ. नैमित्तिक यज्ञ म्हणजे कोणत्या इच्छेसाठी केला जातो. जसं आता श्रीरामचंद्रांचा जन्म होण्यासाठी राजा दशरथाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता, तसंच पाऊस पडण्यासाठीचा यज्ञ आहे. तर असे वेगवेगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञसुद्धा वेदांमध्ये सांगितलेले आहेत. तर ते कामनायुक्त यज्ञ झाले की इच्छे इच्छा पूर्ण करण्यासाठी यज्ञ केले जातात. तर अशा प्रकारे हे दोन मुख्य प्रकार आहेत की नित्य यज्ञ आणि नैमित्तिक यज्ञ. नित्य यज्ञ हे आपलं कर्तव्य आहे, त्यामध्ये जसं रोज आपल्याला जेवण लागतं तसंच नित्ययज्ञ हे रोज यज्ञ करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये कोणतीही फळाची अपेक्षा न करता आपलं ते कामच आहे ह्या दृष्टीने तो यज्ञ करणं हे नित्ययज्ञ आहे आणि नैमित्तिक यज्ञ हे कामनायुक्त यज्ञ आहे. तर अशा पद्धतीने यज्ञ संस्कृती आहे आणि यज्ञ हे प्रत्येक घरामध्ये होणारी संस्कृती ह्या विश्वामध्ये होती आणि ती संस्कृती काळाच्या ओघात लुप्त झाली आणि त्यामुळे घरोघरी होणारं अग्निहोत्र हे बंद पडलं. परंतु आता अग्निहोत्राचं पुन्हा पुनरुज्जीवन झालेलं आहे आणि आपल्याला ज्ञानही झालेलं आहे की यज्ञ करणं ही आपली आधी सनातन परंपरा होती, मूळ परंपरा होती. तर त्यामुळे आता आपण जरूर प्रत्येकाने अग्निहोत्र आचरण करून आपलं कर्तव्य पूर्ण करूया. धन्यवाद.